नाशिक विभाग शिक्षक मतदार संघातुन रतन चावला यांची उमेदवारी. देवळाली कॅम्पच्या शंकर एज्युकेशन सोसायटीचे सचिव व राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हा सरचिटणीस रतन चावला यांनी नाशिक विभागीय आयुक्तांकडे नाशिक विभाग शिक्षक मतदार संघातून आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. महाराष्ट्र शासन दरवर्षी नवनवीन प्रयोग करून शिक्षण व्यवस्थेला कमकुवत बनवित आहे. विशेष म्हणजे शासन प्रतिवर्षी शिक्षणासाठी फक्त 8% खर्चाची तरतूद करते, पण प्रत्यक्षात मात्र तेवढाही खर्च केला जात नाही. या संदर्भात शासनाला 10% खर्च करण्यासाठी आपण भाग पाडू. आज विना अनुदानित शाळा व शिक्षकांचा प्रश्न गंभीर बनलेला असल्याने शिक्षकांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी आपण उमेदवारी करत असल्याचं रतन चावला यांनी आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली आहे.
बरोबर नाही?
आजच्या पत्रकार परिषद घ्यायचा उद्देश काय होता?
आजचं पत्रकार परिषद घ्यायचं उद्दिष्ट एकच होतं, दिवस थोडे राहिलेले आणि माझा जो उद्दिष्ट आहे, जे 15 वर्षामध्ये मी शिक्षण विभागामध्ये प्रॉब्लेम्स पाहिले, त्याला कसं सॉल्व्ह करायचं, तर लोकांपर्यंत पोहोचण्याकरता सर्वात चांगलं जो साधन आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया आणि मीडिया आहे. त्याच्यामुळं आज मी इलेक्ट्रॉनिक मीडियाची पत्रकार परिषद बोलवली, जेणेकरून माझे जे उद्दिष्ट आहे उभं राहण्याचे ते सर्वांपर्यंत पोहोचायला पाहिजे.
तर काय
सर्वप्रथम मी इंग्लिश माध्यम शाळेचे जे टीचर्स आहेत त्यांना सरकारकडून कमीत कमी 50% पगार मिळावा हे माझं प्रमुख उद्दिष्ट राहणार आहे. त्याच्यानंतर जे आमचे फोर क्लास आमचे कर्मचारी आहेत त्यांना 10, 20, 30 या नियमावलीप्रमाणे त्यांना त्यांचं पगारवाढ व्हावं हे मी करणार आहे. त्याच्यानंतर जे बजेटमध्ये 8% खर्च मान्य होतो, ते फक्त खर्च 3% होतो, त्याचं पूर्ण उपयोग करून 15%पर्यंत खर्च मान्य करून जेणे आमचे जेवढे पण महाराष्ट्राचे शाळा आहे त्यांना भिंत, त्यांना शौचालय आणि बेंचेस, त्यांना चांगलं इन्स्ट्रक्शन म्हणजे त्याला इमारती मिळावा, त्याच्याकरता ते 15% खर्च मिळावा म्हणून मी तिथं आंदोलन करतो.
यावेळी हरीश तलरेजा, बन्सीलाल गाडीलोहार, सोपान कांगणे आदी जण उपस्थित होते. Maza Maharashtra news bureau, Nashik.